नमस्कार, Suchita's healthy lifestyle मध्ये तुमचं स्वागत आहे. मी गावाकडे आली आहे कारंजा लाड. तिथे बाजारात गेल्यावर मला सुंदर सुंदर बेलफळ मिळाले आहेत. छान पिकलेले बेलफळ आहेत. फळाचा मुरब्बा कसा बनवायचा मी ते दाखवणार आहे. खूप छान पिवळे पिवळे बेलफळ आहेत, तर मी अशी चार पाच आणलेली आहे. त्याचा मुरब्बा कसा बनवायचा, जो खूप हेल्दी असतो, म्हणजे पोटाचे कोणतेही आजार असतील तर सगळे कमी होतात. मेन म्हणजे ॲसिडिटी कमी होते आणि लूज मोशन लागले असतील, लहान बाळालाही त्याची साल उगाळून देतात, त्याचं पाणी देतात पाजायला. म्हणजे खूप औषधी आहे बेलफळ. मुर मुरब्बा बनवून ठेवला वर्षभरासाठी तर खूप छान असतो. तर मुरब्बा कसा बनवायचा ते आपण पाहूयात. बेलफळ आहे, हे पाच बेलफळ आणले होते, ते सगळे फोडून घेतले आहेत पा मी. आता बाकीचे राहिले आहेत, तुम्हाला दाखवायसाठी ठेवलं आहे. एवढा गर काढून झाला आहे, हे काढून झालं आहे. आता बाकी सगळ्याचं चमच्यानी असं सगळं काढते. हे बेलफळ आहे ना, पूर्ण टणक असतं, हे फोडून घ्यायचं पूर्ण, खलबत्त्याचा बत्ता असतो त्याच्याने फोडून घ्यायचं. मी एवढे काढले आहेत सगळ्याचं गर काढला आहे, इथे बाजूला ठेवला आहे पा काढून. आणि आता बाकीच्या याचा सगळा गर काढते आणि मग चाळणीने हा सगळा गर ह्या चाळणीवर घास हा सगळा गर चाळणीने घासून घेते. म्हणजे खाली सगळा प्लेन लगदा पडेल आणि वरती अशी हे असे केस असतात, हे सगळे केस निघून जातील आणि बिया पण निघून जातील आणि खाली प्लेन मऊ असं त्याचा गर राहील. तुम्हाला दाखवते कसा तयार करतात ते. बेलफळ असं खिसून घ्यायचं पूर्ण खिसणीने, म्हणजे वरती वरती अशा बिया राहतात सगळ्या. मी कॅमेरा होल्डर आणलेला नाही आहे, त्यामुळे मला एका हाताने सगळं जमत नाही, त्यामुळे थोडासा व्हिडिओ ॲडजस्ट करून घ्या तुम्ही. हा असा खाली गर जमा होतो, छान मस्त प्लेन राहतो, त्यात काही बिया राहत नाही आणि सगळ्या बिया वरती वरती राहतात. जर पुरण गाळायची गाळणी चाळणी असेल पुरणाची त्यात पटकन होतं, असं जास्ती वेळ लागत नाही. आता हा बाकीचा सगळा गर मी काढून घेणार आहे आणि गर झाल्यावर तुम्हाला पुढची प्रोसिजर दाखवते. बेलफळाचा गर काढला आहे, तुम्हाला जवळून दाखवते पहा, किती सुंदर केशरी रंग आला आहे आणि छान पिकलेले फळ आहे. जेवढा बेलफळाचा गर निघाला तेवढाच गूळ घ्यायचा आहे. मी मधुरमचा असा पावडर गूळ घेतला आहे जो हेल्दी असतो, आणि विलायची पावडर ती थोडीशी क्रश करून घ्यायची अजून किंवा पाकामध्ये टाकायची. हा गर आहे ना, बिया आणि गर हे दोन्ही पाण्यात उकळायचं छान, म्हणजे चार पेले पाणी घेतलं तर त्याचं दोन पेले होऊ द्यायचं. त्यात काळं मीठ आणि सुंठ किंवा आल्याचं पाणी टाकायचं आणि ते गाळून छान काचेच्या बरणीमध्ये फ्रीजमध्ये ठेवायचं. जेव्हा आपल्याला पित्त वाटलं तर ते पाणी प्यायचं सरबत, किंवा हा मुरब्बा जरी आपण बनवतो तो छान झाल्यावर एक चमचा घ्यायचा पाण्यात. ज्यांना शुगर आहे त्यांनी हे सरबत प्यायचं मीठ टाकलेलं, आणि ज्यांना शुगर नसेल म्हणजे शुगरचा त्रास नसेल त्यांनी हे मुरब्बा एक चमचा पाण्यात टाकून प्यायचं. खूप छान असतं तब्येतीला. रोज जेवण झाल्यावर एक चमचा घेतला तर पोट साफ राहतं आणि तब्येत छान राहते.
आता कढई ठेवली आहे, गॅस चालू केला आहे मी. आता हा सगळा गर टाकते त्यात आणि छान परतून घेते. जेवढा गर आहे तेवढाच गूळ टाकायचं आणि छान एकजीव करून थोडंसं दाबून ठेवायचं आणि किंवा हलवत राहायचं. लगेच पाक तयार होतो आणि गुळाचे थोडे जरी खडे असतील तरी ते विरघळून जातात. गॅस मात्र लहान ठेवायचा, लहान गॅसवर छान शिजू द्यायचं. आणि हे विलायची पण त्यात टाकून द्यायची, बाकी काही साहित्य लागत नाही. आता हे छान हलवून घेते मी. गूळ काळा असल्यामुळे त्याचा चॉकलेटी रंग येतोय, नाही तर केशरी आला, साखर टाकली तर केशरी रंग येतोय, पण रंगापेक्षा तब्येतीला जे छान आहे ते वापरावं आपण. थोड्या वेळ शिजू देऊ, कदकद उकळी आली की मग काढून ठेवू. गार झाल्यावर आपण डब्यात भरून ठेवू काचेच्या. हा पहा मुरब्बा, बेलाचा मुरब्बा तयार झाला आहे. खूप छान रंग आलाय, चॉकलेटी चॉकलेटी. आता हे आपण काचेच्या बाउलमध्ये भ काढून ठेवते आणि मग थंड झाल्यावर आपल्याला काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. मी आता हा कसा घ्यायचा तर एक चमचा घ्यायचा, एका पेल्यामध्ये टाकायचा आणि छान असं मिक्स करायचं. हे झालं हेल्दी बेलफळाचं सरबत. हा झाला बेलफळाचा मुरब्बा. खूप कमी साहित्यात आणि कमी वेळात तयार होतो. बनवून पहा, पिऊन पहा आणि मला कळवा कसा झाला ते. Thank you.